नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगड तालुक्यातील कुमार विद्यामंदिर सुरुते शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी भरमू देवाप्पा आपटेकर यांची तर उपाध्यक्षपदी अवधूत भुजबळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड कुमार विद्यामंदिरचे मुख्याध्यापक एच एम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सुरुते तसेच परिसरात एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणून आपटेकर यांच्याकडे पाहिले जाते. गतवेळी ते शालेय समितीचे अध्यक्ष असतेवेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेतून तालुक्यात दुसरा क्रमांक मिळवत दोन लाखाचे बक्षीस देखील मिळवले होते. त्याचबरोबर शाळेच्या मुलांना विमानाने प्रवास करून सहलीचे नियोजन करत त्यांनी यशस्वी केले. असा आगळा वेगळा उपक्रम राबवत त्यांनी तालुक्यातील इतर शाळांसमोर एक आदर्श निर्माण केला. वेगवेगळ्या योजना उपक्रम राबवत त्यांनी केलेल्या कामाची दखल घेत शाळा समितीचे पुनर्गठन करत असताना सर्व पालकवर्गांनी व कुमार विद्यामंदिरच्या शिक्षकांनी यावर्षी देखील पुन्हा भरमू आपटेकर यांची बिनविरोध निवड केली. यावेळी दीपक नारायण पाटील, रमेश बाबू कांबळे, सौभाग्यवती दिव्या दीपक पाटील, मारुती पुंडलिक खनगावकर, सौभाग्यवती रेखा परशुराम पाटील, सौभाग्यवती अश्विनी भरत खनगावकर, सौभाग्यवती अर्चना सोमनाथ चोपडे, सौभाग्यवती रेखा रामचंद्र पाटील यांची सदस्य म्हणून तर शिक्षक तज्ज्ञ म्हणून भरमू सट्टुपा चौगले यांची निवड करण्यात आली. कोणतेही काम करत असताना निस्वार्थी भावनेने केल्यास त्यात आपल्याला नक्कीच यश मिळते. शाळेच्या मुलांच्या माध्यमातून देशाचे भवितव्य घडते. अशा ठिकाणच्या समितीवर सर्वांच्या सहमतीने माझी अध्यक्षपदी निवड झाली. ह्या पदाचा कोणताही दुरुपयोग न करता शाळेमध्ये विद्यार्थ्यांना उपयोगी व अनुभव देणारे उपक्रम राबविणार असून कुमार विद्यामंदिर सुरुतेचे नाव जिल्ह्यात नावारूपास आणणार असल्याचे नूतन अध्यक्ष भरमू आपटेकर यांनी शेर माझाशी बोलताना सांगितले.